बारामती स्पोर्ट्स अकॅडमी जिंकलेली आताची विरुद्ध SB Palasdev क गटातली मॅच क्रीडांगण नंबर 1 वरची चालू मॅच संपल्यावर दत्ता चव्हाण टीम मॅनेजर मॅच लगेच एकची संपल्या. बारामती स्पोर्ट्स मुली विरुद्ध SB Palasdev क गटातली मॅच लगेच. फर्स्ट कॉल दिलेला SB पळसदेवला. क गटातली मॅच बारामती स्पोर्ट्स जिंकलेले आता क्रीडांगण नंबर 1 वर लगेच. क्रीडांगण नंबर 1 साठी फर्स्ट कॉल SB Palasdev विरुद्ध बारामती स्पोर्ट्स अकॅडमी क गटातली मॅच आहे. क्रीडांगण नंबर 1 वर. क्रीडांगण नंबर 12 वडगाव घेनंद आणि 2 इंदापूर असा गुणफलक. 1 वर सेकंड कॉल SB Palasdev विरुद्ध बारामती स्पोर्ट्स क्रीडांगण नंबर 1 वर. पंच पंच सागर सर जावा. अमोल सर मॅच संपवायची नंतर. क्रीडांगण नंबर 2 चा चालू सामना संपल्यावर कला क्रीडा पुणे विरुद्ध ब्रह्मा विष्णू चिखली फर्स्ट कॉल. क्रीडांगण नंबर 2 साठी कला क्रीडा पुणे विरुद्ध ब्रह्मा विष्णू चिखली क्रीडांगण नंबर सेकंड साठी फर्स्ट कॉल. कला क्रीडा पुणे विरुद्ध ब्रह्मा विष्णू चिखली क्रीडांगण नंबर 2 साठी फर्स्ट कॉल. वजन चालू झाले 35 किलो. टीम नाव द्या, अर्ध्या तासात चालू होती मॅच. चला एक वर SB Palasdev Baramati sports. चला तिसरा आणि अंतिम पुकार SB sports Palasdev आणि बारामती क्रीडांगण नंबर 1 वर या. स्कोर शीट आली का?
बापू साळे एक नंबरला पंच बापू साळे पंच एक क्रीडांगण नंबर 1 ला बापू साळे जायचे पंच. अजित मौडे आणि दोघांनी मॅच घ्यायची. पहिलं पश्चिम महाराष्ट्रातलं मी मैदान बघितलं मुलींचं, सलग 3 ग्राउंड चालू आहे, सलग 3. 7 वाजता फायनलचा चान्सेस कंटिन्यू राहिलं तर. आलेश्वर आलेगाव प्रवेश फी भरली नाही, तुमची चिठ्ठीवर नाव लिहिलंय, घेऊन जायचं. जी टीम आली आता मुलींची नवीन, त्यांनी आमच्या संपर्क साधा बरं का, म्हणजे कुठली टीम आली आम्हाला कळेल मुलींची. चंगू सरांची मुलगी अबोली मॅच खेळाय. अबोली जाधव पळसदेव संघातनं तुला आजचे दिवस महागडी म्हणून तुला जाहीर केलेलं आहे. 201 रुपयावरती जी बोली लागलेली आहे आजच्या दिवस. हा, आजच्या दिवस चंगू सरांची मुलगी अबोली, नाव तिचं अबोली, धरलाय तिने अबोलाच. हा, शांत आहे, कोणाशी बोलत नाही.